अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान आहे, तीन दिवसाचे अनुष्ठान आहे, त्याचं उद्यापन कसं करायचं, आज तिसरा दिवस आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. दोन दिवस खूप छान झाले, खूप छान सेवा झाली आणि एक प्रकारची एनर्जी येते. खूप लोकांच्या मनामध्ये व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान आहे रात्रीचं, खूप जणांच्या मनामध्ये भीती होती, खूप जणांच्या मनात भीती असेल, चिंता असते, काळजी असते, कसं होणार, कारण की आपली रात्रीची झोप आपण हे करून, आपण आंघोळ करून व्यंकटेश स्तोत्राला वाचन करायला आपण बसत असतो. साधी सोपी गोष्ट नाही. रात्री कमीत कमी सातशे ते आठशे लोक लाईव्ह होते. विचार करा तुम्ही, सातशे सातशे ते आठशे लोक लाईव्ह होते आणि ही सेवा बालाजी महाराज करून घेत असतात. नाही तर खूप जणांना झोप येते, बरोबर आहे ना, झोप येते. झोपवर झोपावर कंट्रोल, आपल्या मनावर कंट्रोल, तर देव भेटत असतो. देव असा साधा सुद्धा नाही, देव भेटणं सोपं नाहीये. आपल्याला पण काही त्रास झाला पाहिजे. आणि रात्री जरी आपण जागे राहिलो, आता काल रात्री, परवा रात्री असेल, काल असेल, तरी पण आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज असतं, आळस दिसणार नाही तुम्हाला कुठेही. हे व्यंकटेश स्तोत्राची ताकद आहे, ही देवाची ताकद आहे. आणि बालाजी महाराज प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, त्याप्रमाणे बालाजी महाराज प्रत्यक्ष येत असतात, प्रत्यक्ष येतात. ती तर ती तर ताकद आहे बालाजी महाराज. आपली इच्छा पाहिजे फक्त. बालाजी महाराजांना म्हणायचं, बालाजी महाराज मला भौतिक काही नको, हे द्या ते द्या ते द्या, हा हा मला तुम्ही फक्त दर्शन द्या. तर खूप जण काय करता, मग हे इच्छा ती इच्छा नाही, दर्शन द्या फक्त. आणि मी तर स्वतः, खूप जण म्हणतात दादा आमचे संकल्प राहिला हे राहिला, मी स्वतः कधीही संकल्प करताना असं म्हणतो की माझ्याकडून सेवा करून घ्या, सेवा करून घ्या, असंच व्यंकटेश स्तोत्र करून घ्या, असंच गुरुचरित्र पारायण करून घ्या, असंच नवनाथ पारायण करून घ्या. मागायच्या वेळेस एवढीच गोष्ट मागायची की आमच्याकडून सेवा करायची, आम्हाला बुद्धी द्या. कारण की आपल्याला सेवा करण्याची पण बुद्धी यायला पाहिजे. असं कोणतरी सांगितलं पाहिजे किंवा कोणतरी आपली आपल्या समोर यायला पाहिजे, असं कोणी सेवा नाही करत. सामूहिक व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करण्याचा मागचा हाच उद्देश आहे की सर्वांनी करावं. नाही तर मी एकटा स्वतः करून करू शकलो असतो, काय गरज आहे मोबाईल लावायचं, लाईव्ह करायचं, काही गरज नाही. पहिले मी अगोदर एकटाच करायचो, मी असेल मिसेस एकटाच करायचो. पण आपण एकटा करण्यापेक्षा सगळ्या सगळ्यांना सोबत घेऊन केलं ना तर बालाजी महाराज प्रत्येकाच्या घरी जात असतात आणि एक प्रकारची एनर्जी येते प्रत्येकाला. हीच इच्छा आहे प्रत्येकाने. पहिल्या दिवशी पण खूप जणांनी केलं, दुसऱ्या दिवशी केलं, आज तिसरा दिवस आहे, परीक्षेचा दिवस आहे. आजच्या दिवशी कोणी झोपू नका, आजच्या दिवशी जागे राहा, म्हणजे तुमचे तीन दिवस पूर्ण होतील. खूप जणांना अडथळे येतील, अडथळे आले, खूप जणांचा मासिक धर्म आला असेल त्यांनी परत चार पाच दिवस झाल्यानंतर परत पहिल्यापासून करायचं. कोणाला सुतक आला असेल परत पहिल्यापासून तीन दिवस करायचं. आता ज्यांचं तीन दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान पूर्ण झालं, समजा आज रात्री आपलं पूर्ण होईल, आज रात्री आपण आरती करू, पूर्ण होईल. उद्या काय करायचं? उद्या सगळ्यात पहिले बालाजी महाराजांना साध्या खिचडीचा, साधी तांदळाची खिचडी असती त्याचा नैवेद्य दाखवायचा. वरण भात भाजी पोळी करायची, खडी साखर दाखवा, बेसनाचे लाडू बालाजी महाराजांना खूप आवडतात. उद्या नैवेद्य आरती सगळं करायचं. ब्राह्मणाला तुम्ही शिदा दक्षिणा असेल ते ब्राह्मणाला दान द्या, कारण की आपण नवनाथ पारायण असेल, गुरुक्षेत्र पारायण असेल, आपण कोणतंही करत असेल, कोणतंही अनुष्ठान करत असेल, सोळा सोमवार काही तुम्ही कोणतंही अनुष्ठान करत असणार तर ब्राह्मणाला शिदा असेल, दान असेल, ते दान द्यायला पाहिजे. आपल्या जवळ, तुमच्या जवळपासचा कोणताही ब्राह्मण असेल त्यांना शिदा दक्षिणा दान द्या. शिदामध्ये काय काय द्यायचं तर सप्तधान्य द्यायचे, सव्वा सव्वा किलो किंवा तुमच्या इच्छेनुसार द्या. दोन व्यक्ती जेवले पाहिजे, जेवले पाहिजे या प्रकारे दान द्यायला पाहिजे. विचार कर, कधीही लक्षात ठेवा, दोन व्यक्ती जेवले पाहिजे असं दान द्यायचं. सव्वा सव्वा किलो असेल ते दान द्या, सप्तधान्य भाजीपाला द्या, तुम्हाला जे देता येईल ते ब्राह्मणाला दान द्या. तर आपण केलेलं अनुष्ठान असेल, गुरुक्षेत्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, ते पूर्ण होत असतं. उद्या नैवेद्य आरती करायची, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा दान द्या, त्यांना घरी बोलवा किंवा तुम्ही त्यांच्या घरी जा, ब्राह्मणाला पाया पडा, दान दक्षिणा द्या. आणि आपलं अनुष्ठान आहे नैवेद्य आरती करायची, आपलं अनुष्ठान ते तिथं पूर्ण होईल. आता हे झाल्यानंतर आता खूप जणांनी काय केलं की एकवीस कॉईन आहे ते घेतले आहेत, ते काय करायचे एकवीस कॉईन, एकवीस कॉईन हे प्रत्येकाने केलेली सेवा आहे, ते कॉईन आहे ते प्रत्येकाने आपल्या पर्समध्ये ठेवा. आपल्या घरामध्ये मुलं असेल, मुली असेल, बायको असेल, सगळ्यांना एक एक कॉईन द्या, प्रसाद म्हणून घरी ठेवून द्या प्रत्येकाने. आणि आपल्या बाकीचे कॉईन लाल कपड्यामध्ये तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे. ते नारळ ठेवलेलं असेल ते नारळ काय करायचं, ते नारळ ते प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. तांब्यातलं पाणी काय करायचं, ते पाणी पूजा आहे ती आपलं आज आपलं संपून जाईल, उद्या दिवसभर पूजा ठेवायची. नारळातलं त्या लोट्यामधलं पाणी असेल किंवा कळशातलं पाणी असेल ते घरामध्ये सगळीकडे टाकायचं आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ते पाणी घ्यायचं. परवा दिवशी परवा दिवशी ते पाणी आंघोळीच्या पाण्यात घ्यायचं. खाली ठेवलेले तांदूळ काय करायचे, तांदूळ चांगले असेल तर आपल्या खाण्यामध्ये घ्या, नाही तर पक्ष्यांना तांदूळ देऊन टाका. बाकी जो हार असेल तो हार काय करायचा, तो बालाजी महाराजांना घातलेला हार असेल तो आपले झाडं असेल, टेरेस असेल, झाडं असेल तिथं तो हार टाकून द्यायचा. या प्रकारे आपण अनुष्ठान आहे त्या प्रकारे करायचं. खूप जणांनी आज खूप जण जर गजरा व्हायचा असेल तर आज गजरा वाहू शकता. आज तिसरा दिवस आहे, आज गजरा लवंग वाहू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे. गजरा जरी व्हायला चांगला असेल तर दुसऱ्या दिवशी महिलांनी घातला तरी चालतो. अनुष्ठान असं साधं आणि सोपं करा. जर तुम्हाला ब्राह्मण जोडपं जेवायला भेटलं तर जेवू घाला, नाही भेटलं त्यांना शिदा दक्षिणा दान वस्त्रदान तुम्हाला जे तुमच्या इच्छेनुसार असेल ते द्या. तुम्ही एक रुपया जरी ब्राह्मणाला दान दिलं ते पण पुण्य आहे. तुमच्या इच्छेनुसार आपल्या ऐपतीनुसार जे ते देऊन टाकायचं. म्हणजे आपण केलेलं पारायण असेल, अनुष्ठान असेल, ते पूर्ण फळ आपल्याला भेटत असतं, हे लक्षात ठेवा. पूर्ण फळ. आपण एवढं रात्री जागतो, हे करतो कशासाठी? कारण की आपण जी सेवा आहे ती बालाजी महाराजांची सेवा आहे आणि आपण ब्राह्मणाला देतोय म्हणजे ते बालाजी महाराजांना देतोय, त्या भावनातून ब्राह्मणाला दान द्या, त्यांचं पाद्यपूजन करा. जर तुमच्या घरी ब्राह्मण देवता आले, ब्राह्मण जर आले तुम्हाला जोडून आले किंवा एकटे जरी ब्राह्मण देवता आले, त्यांचं पहिले पाद्यपूजन करायचं, पाय त्यांचे धुवायचे, पाण्याने धुवा, दुधाने धुवा, पाय धुवायचे. नंतर त्यांना तुम्ही गंध लावा, वस्त्रदान करा, शिदा असेल तो द्या, दक्षिणा असेल ते द्या. म्हणजे आपलं अनुष्ठान आहे ते पूर्ण होईल. असंच तुम्ही याच प्रकारे तुम्ही गुरुचरित्र पारायणला पण हेच करू शकता. गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता खूप जण म्हणणार दादा आम्ही मग मंदिरात देतो, इथे देतो, तिथे देतो, तसं काही नाही आहे, मुखात गेलं पाहिजे. आणि ब्राह्मणाला का बरं द्यायचं की त्यांचे आचार धर्म शुद्ध आहे, त्या प्रकारे त्यांना आपण देऊ शकतो. आम्ही तर मी स्वतः जरी मी स्वतः जरी आता माझं गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण अनुष्ठान झालं तर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा दान, वस्त्रदान, त्यांचं पाद्यपूजन ह्या गोष्टी नियमित करायला पाहिजे. अर्धवट कोणती गोष्ट करायची नाही. मनापासून सेवा केली पूर्ण फळ आपल्याला भेटतं. आणि मन स्थिर केलं ह्या ह्या गोष्टी जर केल्या आणि प्रत्येक महिन्यात कोणाला जर करावं वाटलं तर प्रत्येक महिन्यात पण आपण तीन दिवसाचं अनुष्ठान तुम्ही घरी करू शकता. हे व्हिडिओ रेफरन्स साठी आहे, हे व्हिडिओ लावून तुम्ही स्वतः स्वतः करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे सगळं करून घ्यायची जी इच्छा आहे, जी बुद्धी आहे ती बालाजी महाराज मला देत असतात. आणि त्यांनीच बालाजी महाराजांना एकच विनंती की माझ्याकडून जास्तीत जास्त अनुष्ठान करून घ्यावे, जास्तीत जास्त सेवा करून घ्यावी, ही बुद्धी मला द्यावी. बाकी आपल्याकडे सगळं असतं बघा, आपल्या आपल्याकडे सगळं आहे, पैसा आहे, सगळं आहे, सगळं सगळं आहे, पण शांती नाहीये, सुख नाहीये. सुख सुख आणि शांती हेच बालाजी महाराजांना मागायचं असतं, दुसरं काही नाही.
किती जरी पैसा असला, जेव्हा तुम्ही मरणार, जेव्हा आपण मरणार तर पाणी टाकणाऱ्याला पण फक्त पैसा पाणी टाकणार नाही, कोणतरी माणूस पाणी टाकणार असतो. म्हणून असे चार लोक जोडायला पाहिजे आपण. म्हणून साधं आणि सोपं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आहे, ते प्रत्येकाने करावं. मनातली भीती तुमची दूर करा, काळजी करायची नाही, बिंदास पारायण करायचं. दारं वाजता, खिडक्या वाजता, काही वाजत नाही. तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह मध्ये कुठं दरवाजा, मी तुम्हाला दरवाजा पण दाखवलेला आहे माझा, ओपन दरवाजा असतो, ओपन. जसं शनी शिंगणापूरला दरवाजा ओपन ठेवून करता तसं आपण पारायण करताना किंवा अनुष्ठान करताना उघडे ठेवा, काही होत नाही. मी तर सपशेल उघडे ठेवले. अहो प्रत्यक्ष मूर्ती अवतरली म्हणजे प्रत्यक्ष बालाजी महाराज येत असतात. तो अनुभव घ्यायचा तर घ्या, प्रत्यक्ष येत असतात, त्यांचा सुगंध येतो, वास येतो, खूप जणांना येतो. आणि आता हे अनुष्ठान झाल्यानंतर खूप जणांना जर अनुभव आले असतील तर कृपया करून मी सर्वांना हात जोडून सांगतो, तुम्हाला जर काही अनुभव आले असतील त्या अनुभवाची मला व्हिडिओ करून पाठवा. मी नंबर देईन स्क्रीनवर, व्हिडिओ करून पाठवा किंवा ऑडिओ करून पाठवा किंवा अनुभव लिहून पाठवा. कारण की याचा सगळ्याचा आपल्याला एक व्हिडिओ करायचा आहे की लोकांच्या मनातील भीती आपल्याला दूर करायची. तुम्हाला जर अनुभव आले असेल, तुम्ही अनुष्ठान केलं असेल तर व्हिडिओ, छोटा व्हिडिओ आहे, सात सेकंदाचा, दोन मिनिटं, पाच मिनिटाचा व्हिडिओ करून पाठवा की तुम्ही तीन दिवसाचं अनुष्ठान केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला. व्हिडिओ करा, मोबाईल समोर ठेवून व्हिडिओ करून तुमच्या भाषेत तुम्हाला जसं बोलता येईल तसं बोला, कारण की तुमच्यामुळं दहा लोक तरी अनुष्ठान करतील, हे माझं म्हणणं आहे. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, पाया पडून विनंती आहे की प्रत्येकाने काय करा, तुमचे व्हिडिओ करून मला पाठवा व्हॉट्सअपवर, मी माझा नंबर देईन. त्या सगळ्यांचे व्हिडिओ आपण एकत्र करणार आहे आणि ते सगळे एकत्र झालेले व्हिडिओ आपण युट्यूबवर टाकणार आहे. म्हणजे काय होईल, लोक जे नवीन अनुष्ठान करणार आहे की त्यांना भीती असती, पूजा मांडणी कशी करायची, हे कसं करायचं, ते कसं करायचं, मनात भीती असती. मग बालाजी महाराज येता का, मग दारं वाजता का, खिडक्या वाजता का, साप येतो का, हे होतं का, ते होतं का, हे लोकांच्या मनात भीती आहे. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केलं त्यांनी त्यांनी मला व्हिडिओ पाठवा. दोन सेकंद, तीन सेकंद, पाच सेकंद, दहा सेकंद, दोन मिनिटं, पाच मिनिटं तुम्हाला एक व्हिडिओ पाठवा की अनुष्ठान केलं, खूप चांगलं वाटलं, मन प्रसन्न झालं. ह्या गोष्टी प्रत्येकाने मला पाठवा, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे, हात जोडून. माझा नंबर देईन मी, सगळ्यांनी पाठवा. आपला व्हिडिओ किती मोठा झाला चालेल, पण प्रत्येकाचे अनुभव हे वेगवेगळे असणार आहेत आणि प्रत्येक जणाचे अनुभव हे लोक बघतील आणि लोकांच्या मनातली भीती दूर करायची आपल्याला, आपल्याला दुसरं काही नाही करायचं. आणि हे जे अनुष्ठान आपण घेतो हे सगळं फ्री आहे, कारण की फ्रीच आहे ना. अहो बालाजी महाराज सगळ्यांना फ्री आहे, आपलं काय, हे अनुष्ठान सगळं फ्री आहे, प्रत्येक जण अनुष्ठान करू शकतो. म्हणून प्रत्येकाला विनंती, प्रत्येकाने व्हिडिओ करून पाठवा, छोटा मोठा व्हिडिओ करून पाठवा, म्हणजे तुमच्यामुळं तुमच्यामुळं एक व्यक्ती जरी अनुष्ठानाला बसला ना त्याचं पुण्य तुम्हाला भेटतं, लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून व्हिडिओ करून पाठवा. तुमच्यामुळे एक व्यक्ती जरी हे झालं की नाही त्याला वाटलं नाही यार मी करू शकतो, मग तुमच्यामुळे एक व्यक्ती जरी अनुष्ठानाला बसला तो सगळं पुण्य तुम्हाला भेटेल. थोडंफार जे पुण्य आहे, सगळं पुण्य आहे ते तुम्हाला भेटेल. का बरं? की तुम्ही त्याला प्रोत्साहित करताय, तुम्ही त्याला अनुष्ठान करण्यासाठी म्हणताय, म्हणून तुमचे अनुभव मला अवश्य पाठवा आणि सगळ्यांचे अनुभवाचे आपण एकत्र व्हिडिओ करूया. व्हिडिओ करून तो अनुभवाचा व्हिडिओ सगळ्यांना टाकूया आणि सगळेजण अनुष्ठान करतील. मनातली भीती करून न चिंता न भय रेणुका माते की जय, तसंच न चिंता न भय बालाजी महाराज की जय. बालाजी महाराजांच्या अनुष्ठानाबद्दल खूप लोकांच्या मनात गैरसमज आहे, खूप लोकांच्या मनात भीती आहे. ती भीतीच आपल्याला व्हिडिओ करून तुमचे अनुभव, प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असणार आहे, तर तुमचे अनुभवाचे व्हिडिओ करून आपण टाकणार आहोत. म्हणून सगळ्यांनी मला पाठवावं ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. आज तिसरा दिवस आहे, आज परीक्षेचा दिवस आहे, सगळ्यांनी कोणी झोपायचं नाही, आज जागे राहायचं. आजचा आपलं अनुष्ठान पूर्ण झालं तर उद्या नैवेद्य आरती करा, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा द्या, वस्त्रदान करा, त्यांचं पाद्यपूजन करा. एवढी सेवा आपण मनोभावे केली तर बालाजी महाराजांची केलेलं अनुष्ठान आहे त्याचं फळ आपल्याला पूर्णपणे भेटेल. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या आई ठाई वरता मी पणाच्या. आपण कोण नाही हे करणारे बालाजी महाराज आहे, त्यांनी बुद्धी दिली. कारण की एवढ्या थंडीमध्ये अंघोळ करणं, एवढ्या थंडीमध्ये जागणं, एवढ्या थंडीमध्ये झोप न घेता आपण त्यांच्या समोर बसणं, ती पण मोठी शक्ती असती, त्याशिवाय कोणी बसू शकत नाही. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.